मंडळी, Rajgad killa ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध असून वेगवेगळ्या मार्गांनी हा अनुभव अधिक रोमांचक बनतो. राजगडला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे गुंजावणे मार्ग आणि दुसरा म्हणजे पाली मार्ग. आपला प्रवास हा पाली मार्गाने होणार आहे आणि आत्ता आपण आहोत चेलाडी फाट्यावर. इथून आपण सरळ आलो आहोत मार्गासणी फाट्यापर्यंत आणि मार्गासणी फाट्यावरून आम्ही प्रायव्हेट व्हेकल केली, जी आम्हाला पाली विलेजमध्ये म्हणजेच रायगडाच्या पायथ्याशी इथं सोडलं आणि तिथून आपण आपला ट्रेकिंगचा प्रवास, पुढची जर्नी आहे ती स्टार्ट करणार आहोत. आणि फायनली आत्ता आपण पोचलो आहोत राजगडाच्या पायथ्याशी. इथे आपण थोडा नाश्ता करूया आणि मग ट्रेकिंगला सुरुवात करूया. इथे आपल्याला हॉटेलमध्ये अनेक प्रकारचे मेन्यू पाहायला भेटतात. त्यामध्ये आपले फेमस म्हणजेच वडापाव, मिसळपाव, उसळपाव, कांदाभजी, पोहे. आपण आपल्या आवडीनुसार इथे नाश्ता करू शकता. आपल्याला इथे टू व्हीलर्स किंवा फोर व्हीलर्सची पार्किंगसुद्धा पेड पार्किंग पाहायला भेटते. तर तुमच्या फोर व्हीलर्स किंवा टू व्हीलर्स असतील तर तुम्ही इथे सेफली पार्क करू शकता. मध्यम श्रेणीतील हा पाली मार्ग आपल्याला अवघ्या 1.5 तासात पाली दरवाजापर्यंत पोहोचवतो. जर तुम्ही गुंजावणे मार्गाने आलात तर हा मार्ग सरळ पद्मावती माचेपर्यंत आपल्याला पोहोचवतो. सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगांमध्ये उंचीवर उभा असलेला Rajgad killa मराठ्यांचा अभिमान, शौर्य आणि अद्वितीय स्थापत्य कौशल्याचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत हा किल्ला मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होता. त्याच्या भव्य तटबंदी, विस्तीर्ण परिसर आणि इतिहास सांगणाऱ्या भग्न वास्तू या भूतकाळाचा साक्षात्कार घडवतात. राजगड किल्ल्यावर पोहोचण्याचा प्रवास रोमांचकारीच आहे आणि असणारच आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. दाट जंगलातून जाणाऱ्या पायवाटा, खडतर चढण आणि सह्याद्रीच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद यामुळे हा ट्रेक अस्मरणीय ठरतो. गडावर पोहोचल्यानंतर दिसणारे विस्तीर्ण पर्वत, त्याचबरोबर खोल दऱ्यांचे विहंगमय दृश्य थकवा दूर करून मन भारावून टाकतात. इतिहास, साहस आणि निसर्ग यांचा अद्भुत संगम राजगडावर आपल्याला अनुभवायला मिळतो. हा किल्ला केवळ एक पर्यटन स्थळच नाही, तर मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाचे दार आहे. इथली शांतता, प्राचीन वास्तू आणि डोंगरमाथ्यावर वाहणारा गार वारा प्रत्येकाला पुन्हा पुन्हा इथे येण्यासाठी प्रेरित करतो. फायनली एक तासाचा ट्रेक करून आत्ता आपण येऊन पोचलो आहोत राजगडाच्या पहिल्या दरवाजाजवळ, म्हणजेच पाली दरवाजाजवळ, ज्याला बिणीचा दरवाजा असेही म्हटलं जातं. आता पाली दरवाजाची रचना बघितली तर आपल्याला गोमुखी स्थापत्यशैलीत पाहायला भेटत नाही, कारण आपण इतर गडकोटांवर महाराजांची गोमुखी संरचना पाहायला भेटते, तर या गडकोटावर अशी संरचना आपल्याला इथे पाहायला भेटली नाही. आता जरी इथे गोमुखी स्थापत्यशैली नसली तरी महादरवाजाच्या डाव्या साईडला यापूर्वी उंच भिंत होती, ज्यामुळे शत्रूला हा महादरवाजा दूरवरून दिसत नसे. परंतु कालांतराने ही भिंत पूर्णपणे आता अस्तित्वात नाही आहे, परंतु यापूर्वी ही भिंत होती, त्यामुळे जेणेकरून शत्रू जरी दूरवर असेल तर त्याला महादरवाजा कुठे आहे हे दिसत नसे. दुर्गराज राजगड त्यांच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. मित्र हो, काही निवडक पायऱ्या चढून आपण पाली दरवाजा क्रमांक 1 मधून वरती आलात की तुम्हाला भेटतो तो म्हणजे पाली दरवाजा क्रमांक 2, म्हणजेच मेना दरवाजा. आजही अतिशय भक्कम, मजबूत व अतिसुंदर दिसणारा हा दरवाजा स्वराज्याच्या त्या खुणा आपल्या डोक्यावर घेऊन ताठमानेने आजही उभा आहे. या दरवाजाला आपल्याला छोटा दिंडी दरवाजासुद्धा पाहायला भेटतोय. त्याचबरोबर आपल्याला इथे जंग्यासुद्धा पाहायला भेटतोय, जेणेकरून शत्रूने जर आक्रमण केलं तर त्या जंग्यामधून उकळतं तेल किंवा गरम पाणी टाकून शत्रूचा नायनाट केला जायचा. मित्रांनो, पाली दरवाजा क्रमांक 2 मधून आपण आत आल्यानंतर पहिलं जाणार आहोत जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची सदर आहे, कारण तिथे आपण टेंट लावणार आहोत. आता खास म्हणजे आम्ही राजगडावर टेंट कॅम्पिंग करण्यासाठी आलो होतो. तर शनिवारी सकाळी आम्ही राजगडावर पोहोचलो आणि नवरात्रीचे दिवस असल्यामुळे शनिवारी दुर्गराज राजगडावर पद्मावती देवीचा जागर होता. आता पद्मावती देवीचा जागर असल्यामुळे त्यामुळे तिथे कार्यक्रमाचे नियोजन होते आणि हा योग नेमकाच जुळून आला आणि आम्ही राजगडावर फायनली स्टे कॅम्पिंग केलं. मित्रांनो, नॉर्मली तुम्ही बघितलात जर राजगडावर स्टे करायला बंदी आहे, कारण जर तुम्ही नॉर्मल डेजला गेला तर तिथे तुम्हाला स्टे करायला अलाउड नाही. याचं मुख्य कारण काय आहे? कारण काही निवडक पर्यटक आहेत हे इथे येऊन दारूच्या पार्ट्या वगैरे करतात, म्हणून राजगडावर कॅम्पिंग करण्यासाठी किंवा स्टे करण्यासाठी बंदी आहे. परंतु आज पद्मावती देवीचा जागर असल्यामुळे आज आपण राजगडावर फायनली स्टे केला होता आणि आपला तंबूसुद्धा आपण ठोकलेला होता. मित्रांनो, गडकिल्ल्यावर टेंट कॅम्पिंग स्टे करण्याची मज्जा ही वेगळीच असते. थंडगार वारा, तारांकित आकाश आणि मैत्रीबरोबरच्या या गप्पा. राजगडाची ही आमची कॅम्पिंग जर्नी तुमच्यासाठी व्लॉगमध्ये आम्ही शेअर करतोय, तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुम्ही टेंटविषयी जर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो नक्कीच एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण ज्या ठिकाणी टेंट लावत आहात तिथे वाऱ्याचा प्रवाह हा कमी असला पाहिजे. कारण आम्ही राजगडावर स्टे केला होता त्या रात्री व सुसाट जोराचा वारा होता, त्यामुळे काही काही जणांचे टेंट आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. परंतु आमच्या टेंटला काहीसुद्धा पूर्णपणे त्याच अवस्थेत होता ज्या अवस्थेत आम्ही टेंट उभा केला होता. आता आम्ही जी टेंट हा उभा केला आहे तो सदरच्या बाजूला आहे, ज्यामुळे जी येणारी हवा आहे, आता गडकिल्ले आहेत हे नक्कीच डोंगराच्या एकदम उंचावर असल्यामुळे तिथे पूर्णपणे वाऱ्याचा प्रवाह आहे हा मोठ्या प्रमाणात असतो. तर आपण ज्या ठिकाणी लावाल त्या ठिकाणी कोणत्या तरी आडोशाला घेऊन लावा. आम्ही आता जो टेंट लावला आहे तो सदरच्या बाजूला लावला आहे, त्यामुळे वाऱ्याची क्षमता आहे ती पूर्णपणे सदरवर आदळत होती, त्यामुळे आमच्या टेंटवर येणारा वारा हा कमी येत होता, त्यामुळे आमचा टेंटसुद्धा सुरक्षित होता. तर तुम्हीसुद्धा टेंट कॅम्पिंग करत असाल तर नक्कीच तुम्ही तिथे पहिली परवानगी घ्या. जर परवानगी असेल तर तुम्ही तिथे स्टे करू शकता. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की टेंट लावताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. पहिला पॉईंट म्हणजे टेंट लावण्यासाठी नेहमी सपाट आणि कोरडी जागा निवडली पाहिजे. दगड किंवा काटेरी झुडपं शक्यतो टाळली पाहिजेत. दुसरा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे टेंट उभा करण्यासाठी खाली सेपरेट प्लास्टिकचा मॅट टाका, ज्यामुळे तुमच्या टेंटचा तळ सुरक्षित राहतो, त्यामुळे तुम्हाला खाली ओलावा जाणवणार नाही. तिसरा पॉईंट, शक्यतो आतमध्ये चपला किंवा ओले कपडे ठेवू नका, नाहीतर ओलावा वाढण्याची शक्यता असते. चौथा पॉईंट म्हणजे सकाळी निघताना टेंट नीट सुकून घ्यावा आणि मगच पॅक करावा, कारण ज्यावेळी तुम्ही पुढे नेक्स्ट टाईम ज्यावेळी तुम्ही टेंट ओपन कराल त्यावेळी आतमध्ये पाण्याचा ओलावा तसाच राहतो आणि त्यामुळे टेंट शक्यतो खराब होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे तुम्ही टेंट ज्यावेळी तुमचं टेंट कॅम्पिंग झालं त्यानंतर पूर्णपणे हा टेंट आहे तो पॅक करणं ही सुद्धा तितकीच महत्त्वाची जबाबदारी आहे. आता तर असा हा आमचा छोटासा कॅम्पिंग अनुभव राजगडावरचा आहे. खरंच खूप मजा येते जेव्हा आपण निसर्गाच्या कुशीत टेंटमध्ये एक रात्र घालवतो.
तर आता आपण सरळ पद्मावती माचीवर जाणार आहोत आणि पहिलं पद्मावती देवीचं दर्शन घेऊया आणि नंतर मग बाकी गोष्टी एक्सप्लोर करूया. तर चला आता आपण टेंटमध्ये काही नाश्ता वगैरे करणार आहोत. नाश्ता वगैरे आपण नंतर पद्मावती माचीवरून आल्यानंतर नाश्ता वगैरे करणार आहोत आणि नंतर मग पुढे पूर्णपणे ज्या गोष्टी आहेत पद्मावतीमध्ये चोर दरवाजा आहे, तर अनेक गोष्टी आपण पुढे एक्सप्लोर करणार आहोत. आता पद्मावती माचीकडे जाताना आपल्याला अनेक गोष्टी पाहायला मिळतात, जसे राजवाडा, कचेरी, राणीमाता सईबाई यांची समाधी, अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात. यांपैकी मध्येच आपल्याला महादेवाचं म्हणजेच रामेश्वराचं मंदिर पाहायला भेटतं. ते पाहूया, दर्शन घेऊया आणि मग पुढे पद्मावती मंदिराकडे जाऊया. आज पद्मावती देवीचा जागर असल्यामुळे अनेक शिवप्रेमी राजगडावर स्टे करण्यासाठी आले आहेत आणि बरेचसे टेंट आपल्याला या पद्मावती माचीकडे जाताना आपल्याला इथे पाहायला भेटत आहेत. मित्र हो, रायगडाच्या आधी शिवाजी महाराजांनी राजकीय केंद्र म्हणून पुणे जिल्ह्यातील राजगडाची निवड केली होती. राजगडावर त्यास थोडी थोडकी नाही तर 25 वर्षे वास्तव्य होतं असं म्हटलं जातं. राजगडाची प्रचंड उंची पाहता तो सर्व किल्ल्यांमध्ये श्रेष्ठ आहे. त्याचा घेर 12 कोसांचा आहे. राजगडाचा मजबूतीची आणि उंचीची कल्पनाही करवत नाही. ॲक्च्युली आपण या ब्लॉगमध्ये पूर्णपणे पद्मावती माची पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत. त्यानंतर आपण सुवेळा माची आणि पुढे जी आहे संजीवनी माची ती आपण पूर्णपणे पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. तर आत्ता आपण आलो आहोत रामेश्वराच्या महादेवाच्या मंदिरामध्ये. तर महादेवाचं दर्शन घेऊया आणि मग पुढे पद्मावती मंदिराकडे जाऊया. आता पद्मावती मंदिरामध्ये आपल्याला खूप मोठी सजावट पाहायला भेटते. आता ही सजावट याच शिवप्रेमींनी केलेली आहे. आता मित्रांनो, नवरात्रीचे दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं शिवप्रेमींची गर्दी पाहायला भेटते आणि त्याचबरोबर रात्रीसुद्धा जागर असल्यामुळे अवधूतजी गांधी यांचासुद्धा कार्यक्रम राजगडावर आयोजित केला आहे. तर आपण पूर्णपणे हा स्टे यासाठीच केला आहे जेणेकरून आपल्याला या पद्मावती देवीचा जागर करता येईल. त्याचबरोबर पुढे मग अवधूतजी गांधी यांचा जो कार्यक्रम आहे, यांचे जी शिवाजी महाराजांवरची जी गाणी आहेत ती सर्व गाणी आपण इथे पूर्णपणे ऐकणार आहोत, पूर्णपणे हा कार्यक्रम बघणार आहोत आणि त्यानंतर मग आपला रात्रीचा प्रवास पुढचा टेंटचा सुरू करणार आहोत. तर आत्ता समोर पाहत आहे ते आहे पद्मावती देवीचं मंदिर. धुक्याचं पूर्ण सावट आपल्याला इथे पाहायला भेटतंय आणि हे पूर्ण धुकं जास्त असल्यामुळे आपल्याला पाहिजे तसे शॉट पाहायला भेटत नाहीत, कारण आपण पुढे सुवेळा माची त्याचबरोबर जी संजीवनी माची आहे त्याकडे जाणं आपण टाळलं. याचं कारण का? कारण धुकं असल्यामुळे आपल्याला पाहिजे ते शूट आले नाही, त्यामुळे आपण सकाळच्या सत्रामध्ये आपण पुढे गेलो नाही. तर आता आपण पद्मावती देवीच्या मंदिरामध्ये जाऊया, पद्मावती देवीचं दर्शन घेऊया आणि नंतर मग पुढे रवाना होऊया. मित्रांनो, इथे एक चांगली गोष्ट पाहायला भेटली की आम्ही 3 दिवस स्टेसाठी होतो, तर इथे आम्हाला चार्जिंगचे बोर्ड पाहायला भेटले. आता 3 दिवस तर मोबाईलची चार्जिंग राहणार नाही, कारण पॉवर बँक जरी असला तरी तो एक दिवस पुरेल, परंतु इथे आम्ही मोबाईल चार्ज करत होतो. तर मनपूर्वक धन्यवाद. इथे जे चार्जिंगचे बोर्ड किल्ल्यांवर, असे गडकिल्ल्यांवर, जे गडकिल्ल्यांवर राहण्यासाठी स्टे करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी ही सुविधा करण्यात आली आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे. आता आपण जर बघितलं तर आज पूर्णपणे या देवीची सजावट केलेली आहे आणि सुंदर अशी सजावट आपल्याला इथे पाहायला भेटते. तर आता आपण पद्मावती माचीवर म्हणजे पद्मावती माचीवर असलेल्या सईबाईंची जी समाधी आहे त्या समाधीच्या इथे जाऊया आणि तिथे आपण सईबाईच्या समाधीबद्दल जाणून घेऊया. पद्मावती मंदिराच्या समोरच आपल्याला सईबाईंची समाधी पाहायला भेटते व त्याच्याच समोर सोनोपंत डबीर यांची वास्तू पाहायला भेटते. शिवकाळातील एक महत्त्वाची ऐतिहासिक घटना सईबाईंचे निधन या राजगडाने पाहिले आहे. सईबाईंचे निधन राजगड परिसरात झाले. त्यांचे समाधीस्थळ राजगडाच्या पायथ्याशी असलेला पाळबुद्रुक गावात आहे. आत्ता आपण पाहतोय ती नक्की सईबाईंची समाधी आहे की नाही यावर सुद्धा वादाचा प्रश्न आहे, कारण बाजूलाच आपल्याला सोनोपंत डबीर यांची समाधी पाहायला भेटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादी सुवासिनीची समाधी म्हणजे तुळशी वृंदावन आवश्यक होतं आणि त्याचबरोबर साक्षात छत्रपतींच्या घराण्यातील समाधी अशा अवस्थेत असणे थोडं शंकास्पद आहे. मित्रांनो, सईबाईंच्या समाधीसमोरच आपल्याला सोनोपंत डबीर यांचा हा राजवाडा पाहायला भेटतो, जो महाराजांच्या सुरुवातीच्या अष्टप्रधान मंडळात होते. रामेश्वर मंदिर, त्यानंतर पद्मावती मंदिर, त्याच्यापुढे सईबाईंची समाधी आणि त्याच्यापुढे सोनोपंत डबीर यांचा राजवाडा. तिथून आपण सरळ खाली आलात की आपल्याला समोर दिसतो तो म्हणजे पद्मावती तलाव. अतिशय सुंदर आणि अतिशय या पावसाच्या धुक्यात पसरलेला हा राजगड अत्यंत आपलं मन आहे ते मोहून टाकतो. मित्रांनो, आता आपण हा सरळ रोड गेला आहे, आपण या तटबंदीच्या बाजून जाणार आहोत आणि जो पद्मावती माचीवर असलेला चोर दरवाजा आहे तो चोर दरवाजा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी असे अनेक गडकिल्ले बांधले, त्याचबरोबर अनेक गडकिल्ल्यांची दुरुस्तीसुद्धा केली, डागडुजीसुद्धा केली, परंतु त्याच्यामध्ये अनेक असे चोर दरवाजे, अनेक अशा भुयारी मार्ग काढले आहेत. असे अनेक भुयारी मार्ग आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पाडले आहेत, जेणेकरून आपला हायलायटेड मेन पॉईंट असतो तो म्हणजे भुयारी मार्ग किंवा चोरवाटा. तर आत्ता आपण जो पाहतोय तो आहे राजगडवर असलेला हा भुयारी मार्ग, जो गुंजावणे मार्गाने सरळ मार्गासणी फाट्यापर्यंत तुम्हाला पहिला बेस विलेज जे असणार आहे ते म्हणजे गुंजावणे गावामध्ये सोडणार आहे. हा जर तुम्ही गुंजावणे मार्गाने आलात तर तुम्हाला हा ट्रेक थोडा डिफिकल्ट असेल. आता वाजले आहेत दुपारचे 1:30 आणि आता आपण सरळ जाणार आपल्या टेंटमध्ये आणि जेवून नंतर बालेकिल्ल्यावर. तर चला आता डायरेक्ट जाऊया आपल्या टेंटमध्ये. जेवणासाठी लागणारे सर्व सामग्री आपण आपल्यासोबत आणले आहे, त्यामुळे आता जेवून डायरेक्ट बालेकिल्ल्यावर आणि नंतर मग पुढे जे काही आपल्या रिमेनिंग पॉईंट्स आहेत ते सर्व आपण बघणार आहोत. मोस्टली आपण बालेकिल्ल्यानंतर पुढच्या पार्टमध्ये संजीवनी माची आणि सुवेला माची पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत आणि हा पार्ट आपण बालेकिल्ल्यावर स्टॉप करणार आहोत. तर मित्रांनो, प्रायव्हेट रूम आणि टेंटमध्ये राहण्याची मज्जा वेगळीच असते. इथे आपण स्वतः जेवण करून गडकिल्ल्यांवर अशा प्रकारचा टेंट करून जेवण बनवण्यामध्ये जी मज्जा असते ती काही वेगळीच असते आणि हा अनुभव नक्कीच तुम्ही घेतला नसेल तर नक्कीच तुम्ही कॅम्पिंग करू शकता. आणि आता बघितलात तर आता आपण हा एक मार्ग गेला आहे संजीवनी माचीकडे आणि हा सरळ मार्ग गेला आहे तो बालेकिल्ल्याकडे. तर आता आपण सरळ रवाना होणार आहोत बालेकिल्ल्याकडे. एक गोष्ट नक्कीच सांगेन, ज्यावेळी तुम्ही बालेकिल्ल्याकडे जाल त्यावेळी नक्कीच थोडी सावधानगिरी बाळगणं महत्त्वाचं आहे, कारण इथे आपल्याला थोडा अवघड ट्रेक पाहायला भेटतो. कारण इथे बघितलात तर 90 डिग्रीमधला ट्रेक आपल्याला इथे पुढे आपल्याला पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आत्ता आपण बालेकिल्ल्यावर जाण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाला स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून का संबोधलं होतं याचं कारण जाणून घेऊया. 24 किलोमीटर अंतरावर नीरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यांच्या बेचकात मुरुंबदेवाचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्लाही बराच मोठा होता. त्याचबरोबर राजगडकडे जाणारा मार्गसुद्धा क्रिटिकल होता, आता आपण बघतच आहोत. शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने एखादी टेकडी किंवा नदी ओलांडवीच लागते. आता एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली होती. आता आपण हा जस्ट बालेकिल्ल्याचा ट्रेक करून आता आपण पोचलो आहोत बालेकिल्ल्याच्या महादरवाजापर्यंत. आणि आता आपण समोर पाहताय तो बालेकिल्ल्याचा महादरवाजा आहे. इथे आपल्याला सुंदर असा सुसज्ज आणि मजबूत असा बालेकिल्ल्याचा हा महादरवाजा पाहायला भेटत आहे. इथून आपण सरळ आतमध्ये जाणार आहोत बालेकिल्ल्यातून आणि पुढे मग वरती बालेकिल्ल्याच्या सर्वात उंच भागावर आपल्याला जे अवशेष आहेत महाराजांच्या किल्ल्यांचे ते पाहणार आहोत आणि नंतर मग परत रिटर्न बालेकिल्ल्यावरून खाली येणार आहोत. आणि पुढचा जो नेक्स्ट पार्ट आहे तो कंटिन्यू करणार आहोत, जो संजीवनी माची आणि मग पुढे सुवेळा माची अशी असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, नक्कीच चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच गडकिल्ले आपण या यूट्यूब चॅनलवर Explore With Sudarshan या यूट्यूब चॅनलवर एक्सप्लोर करत असतो. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओचा प्रतिसाद नक्कीच कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तर आता आपण आलो आहोत जस्ट बालेकिल्ल्याचा जो बुरुज आहे, बालेकिल्ल्याच्या महाद्वाराचा बुरुज आहे, त्या बुरुजावर आलेलो आहोत आणि इथून एकदम सुंदर असा व्ह्यू पाहायला भेटतोय. ॲक्च्युली झालं काय, धुकं जास्त असल्यामुळे आपल्याला इथे तो पाहिजे तसा व्ह्यू पाहायला भेटत नाही. कारण इथे जर बालेकिल्ल्यावर बघितला तर सुवेला माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची या तिन्ही माच्यांचा सुंदर असा व्ह्यू आपल्याला बालेकिल्ल्यावरनं पाहायला भेटतो. आता बालेकिल्ला म्हणजे काय म्हटलं जातं थोडक्यात की किल्ल्यावरचा सर्वात उंच असलेला भाग, उंच असलेलं ठिकाण म्हणजे बालेकिल्ला. आता ह्या बालेकिल्ल्यावर आपल्याला तलावसुद्धा पाहायला भेटतात, छोटी छोटी पाण्याची टाकी पाहायला भेटतात. आता इथे सुंदर असा व्ह्यू होता, तर मग थोडी एक व्हिडिओ काढूया, कारण व्ह्यू पण सुंदर येत होता. सध्या तुम्हाला ट्रेंडिंग जे जे रील्स आहेत राजगडाच्या, राजगड बहरला आहे, राजगड बहरतोय, असं अनेक रील्स ट्रेंडिंग आहेत. तर म्हटलं इथे थोडा व्हिडिओ काढूया आणि नंतर मग पुढे कंटिन्यू करूया. तर आता हा जो बघितलात हा राजगडाच्या बालेकिल्ल्याचा टॉपचा भाग आहे, जिथे महाराजांच्या किल्ल्यांचे काही अवशेष आपल्याला इथे पाहायला भेटतात. इथे बघितलात तर राजवाड्याचे अवशेष म्हणून इथे बोर्डसुद्धा लिहिलेला आहे. अनेक प्रतिष्ठानं असतात, ते इथे येत असतात. काही काही थोडं जेवढं त्यांच्याने जमेल तेवढं किल्ल्यांचे गडसंवर्धन करत असतात. नक्कीच मित्रांनो, या प्रत्येक गडकिल्ल्यावर जातो तर काही ना काही आपल्याला पाहिजे तसा गडांचे जे संवर्धन आहे ते झालेले दिसत नाही. तर नक्कीच आपल्या जे गव्हर्मेंट आहे, जेणेकरून आपण मोठ्या प्रमाणात गडकिल्ल्यावर या, त्यामुळे सरकारवरसुद्धा तेवढाच प्रेशर पडेल आणि तेवढंच लक्ष हे गडकिल्ल्यांकडे जाईल. तर तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की तुम्ही गडकिल्ल्यांना भेट द्या, तिथे जाऊन तुम्ही मोठ्या प्रमाणात गर्दी करा, जेणेकरून सरकारचं लक्ष या गडकिल्ल्यांकडे जाईल आणि जो निधी गडकिल्ल्यांसाठी येतोय तो निधी प्रत्यक्षपणे या गडकिल्ल्यांवर खर्च होईल. तर आत्ता आपण जस्ट आपल्या टेंटमध्ये परत निघालो आहोत, कारण आपण बालेकिल्ल्यावरून खाली आलो. आता आपण टेंटमध्ये जाणार. आजची रात्र आहे ती पूर्णपणे पद्मावती देवीचा जागर आहे, अवधूतजी गांधी आहेत यांचा जो कार्यक्रम आहे आयोजित केला आहे तो पूर्णपणे बघणार आणि नंतर मग पुढे पुढच्या दिवशी सुवेला माची, त्याचबरोबर ही संजीवनी माची आहे ती संजीवनी माची पूर्णपणे कव्हर करणार आहोत. तर आत्ता आम्ही निघालो टेंटमध्ये आणि रात्रीचं जेवण खाली जिथे कार्यक्रम आहे तिथेच नियोजन केलं आहे, त्यामुळे तिथेच आम्ही जेवणार आहोत. आणि आजचा स्टे आमचा रात्रीचा पूर्णपणे नाईट स्टे या टेंटमध्ये असणार आहे. त्यामुळे आता थोडा आराम करूया आणि नंतर मग आता संध्याकाळचे 4 वाजलेत आणि कार्यक्रमासाठी रवाना होऊया. तर चला आजसाठी आपण थोडक्यात इथेच थांबणार आहोत. नेक्स्ट पार्टमध्ये नक्कीच सुवेला माची त्याचबरोबर संजीवनी माची कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर दुसऱ्या दिवशी धुकं थोडं कमी प्रमाणात असलं तर, कारण धुक्याचं प्रमाण मोठं असल्यामुळे पाहिजे तसे सिनेमॅटिक्स शूट आपण घेऊ शकत नाही. त्यामुळे जर धुकं असेल तरच संजीवनी माची आणि सुवेला माचीकडे आपण रवाना होणार आहोत. तर चला, आजसाठी आजची सकाळ पण झाली आहे. डायरेक्ट आपण शॉट घेतला आहे. आता सकाळ झाली आहे आणि आता सकाळी बघूया आता धुक्याचं प्रमाण किती आहे. तसं आपण पुढचा नेक्स्ट पार्ट आहे तो कंटिन्यू करणार आहोत. तर नक्कीच मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट्स आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. असेच गडकिल्ले आपण या यूट्यूब चॅनलवर एक्सप्लोअर करत असतो. आता इथे बघितलं आपल्या बाजूलासुद्धा टेंट आहेत आणि पावसाचं प्रमाणसुद्धा थोडंफार आपल्याला अजून दिसतंय आणि धुकंसुद्धा गेलं नाही.